Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
खडकपूर्णा नदीपात्रातील अवैध रेती उपसा व वाहतूक रोखण्यासाठी तक्रारींचा चेंडू आता लोकायुक्तांच्या कोर्टात गेला आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांच्या तक्रारीनंतर लोकायुक्तांकडून सुनावणीसाठी हजर राहण्याच्या लेखी सूचना देण्यात आल्या आहेत. सिंदखेड राजा उपविभागातील व चिखली तालुक्यातील परिसर हरित होण्यासाठी राज्य शासनाने खडकपूर्णा नदीवर जलाशयाचे काम पूर्ण केले. अनेक वर्षांपासून या नदीपात्रातील वाळूची हर्रासी न झाल्याने रेती माफिया यांनी आधुनिक बोटीच्याद्वारे जलाशयातील रेतीचा अवैध उपसा करून त्याची सर्रास विक्री सुरू करण्याचे काम दिवस रात्र संबंधित यंत्रणांच्या प्रमुखांना हाताशी धरून सुरू ठेवले आहे. अवैध वाळू उपसा व वाहतुकीची तक्रार झाली की महसूल विभागाचे संबंधित अधिकारी कर्मचारी थातूर मातूर कार्यवाही करून मोकळे होतात. सदर अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूक पूर्णपणे बंद होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत खरात यांनी शासन स्तरावर तक्रारी करून त्याचा पाठपुरावा केला. शासनाने यासाठी संयुक्त पथक निर्माण करण्याबाबत आदेश पारित केले. यामध्ये महसूल विभाग, गृह विभाग, गृह विभागातील परिवहन विभाग, जलसंपदा विभाग यांच्या तालुकास्तरीय यंत्रणा प्रमुखांनी वेळोवेळी अवैध वाळू उपसा व वाहतूक होणार नाही याची दक्षता घेण्याचे याद्वारे सूचित करून संबंधित या यंत्रणा प्रमुखांनी केलेल्या संयुक्त कार्यवाहीचा अहवाल स्वतंत्रपणे शासनाकडे सादर करण्याचे आदेशित करण्यात आले. मात्र या आदेशानंतरही अवैध वाळू उपसा व वाहतूक सुरूच राहिल्याने चंद्रकांत खरात यांनी लोकायुक्तांकडे तक्रार दाखल केल्यानंतर लोकायुक्त यांनी त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन संबंधित यंत्रणा प्रमुखांना त्यांनी केलेल्या कार्यवाहीचा अहवाल घेऊन सुनावणीसाठी लोकायुक्त कार्यालयात बोलावण्यात आले आहे. भविष्यात रेती माफियांकडून होणारी अवैध रेती उपसा व वाहतूक बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही.